जय शिवराय मंडळी, आपण आज आहोत सुभाष चौकामध्ये. तर या ठिकाणी राजेंद्र रमेश वानपसारेवाले यांनी एक स्कीम ठेवली होती. रयत शाळेच्या ग्राउंडवरती ती स्कीम होती. 1000 रुपयाची पुढील खरेदी करा आणि एक कुपन मिळवा. जवळजवळ 400 लोकांनी खरेदी केली होती. त्याच्यातून 11 भाग्यवान विजेते याच्यामध्ये होते. तर पहिले 1, 2 आणि 3 हे जे विजेते आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर माझ्यासोबत जासू साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी डबल डोअरचा फ्रीज लागलेला आहे. सर, काय सांगाल?
मस्त वाटते. मी याची अपेक्षा नव्हती केली की मला प्राईज भेटेल म्हणून. नाही, एकदम मस्त.
मग पुढच्या वर्षी किती रुपयाची खरेदी कराल सर?
नाही, करू ना, आपल्याला आवश्यकता आहे त्याप्रमाणे करू आपण.
तर म्हणजे सरांकडे पण मी आल्या आल्या त्यांना म्हणलं, मला नाही वाटत तुम्हाला फ्रीजची आवश्यकता आहे म्हणून किंवा काय. <laughs> सरांकडे. सर, नाव काय आपलं?
सुहास जाधव. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस बक्षीस लागले, पिठाची गिरणी. ज्यावेळेस म्हणजे आम्ही गणपतीची जी स्थापना करण्याची म्हणून जे वस्तूची खरेदी केली होती, पूजेचा सामान वगैरे, त्यावेळेस या गोष्टीचा विचार नव्हता केला की असं काही कुपन वगैरे असणार आहे, अशी सोडत असणार आहे. तर हे घेतल्यानंतर आम्हाला कळालं होतं. ॲक्च्युली सामान घेतल्यानंतर त्यांनी ते कुपन दिलं होतं आणि आजची तारीख दिली होती सोडतची. अपेक्षा नव्हती तशी, पण योगायोगाने ते बक्षीस लागलं. फार छान वाटतंय. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
सर, काय सांगाल?
खूप छान वाटतंय की मनात पण नव्हतं की असं बक्षीस लागेल. खूप छान वाटतंय.
मग तुम्हाला कोणतं बक्षीस लागलं?
वॉशिंग मशीन. हां, पहिल्यांदाच अशा प्रकारची स्कीमला चालू. हां, परदेशी बंधूंचे मी आभार मानतो. <laughs> असा उपक्रम पुढं पण चालू ठेवा की जेणेकरून सगळ्यांना उपयोग होईल.
म्हणजे आता दरवेळेला कपडे तुम्हाला आता कसं नेमका वॉशिंग मशीन आले म्हणल्यावरती?
छान छान वाटतंय, छान वाटतंय. ते मुलाच्या नावाने मी अपेक्षा पण नव्हती केली की बक्षीस लागेल म्हणून, नाही का?
म्हणजे धुतलेले कपडे घालताना तुम्हाला हा.
तिने बाप्पाच्या कृपेने लागलं बक्षीस. <laughs>
तर काय होतं, बऱ्याच स्कीम दिवाळी आणि दसऱ्यामध्ये पण राबवल्या जातात, पण त्या पूर्वत्वात नेल्या जात नाहीत. पण या ठिकाणी ती स्कीम खरंच आज म्हणजे तिचं आरंभ केलेला आहे. सर, काय सांगाल याबद्दल?
मी तर पहिल्यांदाच सांगतो तुम्हाला, गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि राजेंद्र रमेश परदेशी वानपसारेवाले हे आमच्या सुभाष चौकातली चौथी पिढी आहे आणि त्यांच्या पिढी परंपरेनुसार त्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे, आज त्यांनी मगाशी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली की लोकांनी आमच्यासाठी भरपूर काही दिलेलं आहे, आम्हालाही लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. असंच त्यांचा उपक्रम हा दरवर्षी राहो ह्याच शुभेच्छा मी त्यांना देतो आणि थांबतो.
तर अशाच वेळोवेळी स्कीम राहतील. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
आज आपल्यासोबत या ठिकाणी आहेत दोन्ही परदेशी बंधूंच्या मातोश्री. काय सांगाल ताई?
आकाश राजेंद्र परदेशी व सूरज राजेंद्र परदेशी यांनी आई वडिलांचं स्वप्न साकार केलं. खूप आनंद झाला. गणपती बाप्पाचा आशीर्वाद भेटला. आमची अशीच इच्छा पूर्ण करत राहा हीच प्रार्थना गणपती बाप्पाच्या मोर्याच्या चरणी अर्पण केली.
असंच तुमच्या संस्कारामध्ये असं काय बीज होतं की आज दोन्ही भाऊ एवढे मोठे असताना एकत्र येऊन व्यवसाय करतात, जेणेकरून बाहेर जर आपण पाहिलं तर ते हा तुझा नाही, हा माझा नाही, म्हणजे खेचाखेची चालू असते. नाही तर आज संगनमताने चाललंय सगळं. काय वाटतं?
कारण हे त्यांना संस्कार आम्ही असे दिलेले की भाऊ भाऊ कामाला येतो, कुटुंब एकत्र राहण्याचा फायदा होतो. त्यामुळं त्यांना हा संस्कार सांगितल्याबद्दल त्यांनी हा मान माझा राखला. त्यामुळं मला खूप आनंद झाला. दोन्ही भाऊ मुलांनी माझी इच्छा पूर्ण केली.
ज्या वेळेला स्कीम चालू केली त्यावेळेला काय म्हणजे तुमचा पहिल्यांदा होकार होता की आधी वाटलं होतं?
नाही, होकारच होता माझा. सपोर्ट आहे त्यांना माझा, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट आहे. कुठल्या गोष्टी त्यांनी वाईट केल्या नाही आजपर्यंत. सगळ्यांना सहकार्य केले, गोरगरिबांना सहकार्य केलं, घरातल्या माणसांना रिस्पेक्ट दिली त्यांनी, सगळ्यांचा मान राखला. त्याप्रमाणे ते आज त्यांना आज सहकार्य केल्याप्रमाणे सगळ्या गोष्टींनी त्यांनी आम्हाला सपोर्ट करून आम्हाला आनंद मिळण्याचा प्रयत्न केला आणि आमचे स्वप्न साकार केले त्यांनी.
काय सांगाल जनतेला आणि अजून मुलांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझ्या मुलांकडून अपेक्षा अजून भरभराटीने जावो हीच सदा इच्छा मुलांनी.
आणि जनतेला काय सांगाल?
जनतेला हे सांगणार, गणपती बाप्पाच्या कृपेने माझ्या दोन्ही मुलांना हे सहबुद्धी दिली त्यांना की हे त्यांनी उत्तेजन केले ना, हे असं भरभराट हो त्यांचं.
तर ही होती एका आईची प्रतिक्रिया, जी यशस्वी त्यांची दोन्ही मुलं उद्योजक आहेत, दोन्ही एकत्र राहून काम करतात. दोन भावांनी एकत्र येऊन जर काम केलं तर कशा प्रगतीपथावरती ते जातं याचं हे आज परदेशी कुटुंबाचं हे जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.